बरोबर आहे ना? जोपर्यंत सगळ्यांच्या मनासारखे वागतो तोपर्यंत आम्ही सगळ्यांच्या असतो. एखाद्याच्या मनाविरुद्ध झालो की त्याचा आम्ही नसतो. म्हणून तर आज कित्येक बहिणी बोलतात ना का तो भाऊ आमच्यासाठी, कित्येक भाऊ बोलतात ना चार बहिणी आहेत पण एक बहीण आमच्यासाठी, जिवंतपणे मारून टाकतात. हो का? मनाविरुद्ध झालं यांच्या किंवा त्यांच्या. आणि जगाची रीतच आहे, जगाची रीतच आहे, जोपर्यंत तुमच्याकडे काहीतरी काम आहे, समोरच्याच्या आशा अपेक्षा तुमच्याकडून जोपर्यंत पूर्ण होतात तोपर्यंत त्यांचं प्रेम ओसंडून वाहत असतंय. बरोबर आहे ना? मला सांगा ना, घरोघरी मिक्सर आहेत, आहेत ना? मला तरी असं वाटतं इथं एकही ताई माझी कोणी नसेल की त्यांच्या घरात मिक्सर नाही. एकही ताई अशी कोणी नसेल, भले बंद पण असेल, काय बरोबर आहे ना? पण इथे बसल्यांपैकी 50% महिला अशा आहेत की त्यांच्या घरात पाटा वरवंटा राहिलाच नाही, कारण त्याची जागा कोणी घेतली? काय त्याची जागा कोणी घेतली? चक्क्या आल्या, जातण्या आणि जाती गायब झाली. खरंय का? उखळ मुसळ कुठे आहे? गावामध्ये 2-3च उखळ्या मुसळ्या कुठेतरी राहिल्यात. त्या गावाची एका आळीची त्या त्यांच्याकडे जाऊन काही कांडायचं असेल तर कांडतात. खरं आहे ना? बरोबर आहे की नाही? बैलगाड्या किती आहेत तुमच्या गावात आता? 2, 4, 10 असतील. पण याच्या आधी बाबांना विचारा किती होत्या. बाबा घरोघरी होत्या की नाही? 50 घर असतील तर बाबा कमीत कमी 40 बैलगाड्या. नांगराचे बैल कुठे आहेत? ट्रॅक्टर आले. घरोघरी थंड पाण्यासाठी वापरला जाणारा मडका फ्रीजने जागा घेतल्यापासून किती जणांच्या घरात आहे? वालाच्या शेंगा झाल्यावर मडकी घ्यायला जातात, तापवाला, गरम करायला, चटके द्यायला, पोपटी करायला. हे सगळं का सांगायचं झालंय माहितीये का? जोपर्यंत तुमची गरज आहे ना तोपर्यंत लोक वापरणार, वापर करणार. तुम्हाला पर्याय निर्माण झाला ना तुम्ही अडगळीत पडलेले असणार. आज कित्येक माणसं घरातली करते पुरुष अडगळीत पडले. बाबा खरंय की खोटं आहे? एकेकाळचा घरातला करता पुरुष म्हणजे त्याच्याशिवाय घरातलं पान पण हलत नव्हतं, घरातलं पान हलत नव्हतं त्याच्याशिवाय. करता पुरुष, करती बाई घरातली अडगळीत पडले.
मिक्सर आल्यामुळे पाटा वरवंटा बाजूला झाला, कारण पर्याय आला त्याला. चक्की आल्यामुळे जातण्या जाती कुठेतरी गायबच होऊन गेली, पर्याय आला त्यांना, उखळ मुसळ राहिलं नाही. खर तर ज्या वेळेला आमच्याकडून सुद्धा समोरच्या माणसांच्या अशा अपेक्षा पूर्ण होतात ना, तोपर्यंत आमच्यावर प्रेम असतंय, आमच्यावर माया असते, जीव असतो, जीवाला जीव देणारी माणसं असतात. पण एकदा त्यांच्या मनाविरुद्ध झाला ना तर जीव घ्यायला पण मागे येत नाहीत. मनाविरुद्ध झाल्यानंतर जीवाचा पण विचार करत नाहीत. अशी कितीतरी माणसं आम्हाला समाजामध्ये पाहायला मिळतात. हे एवढं का सांगावं लागतंय माहितीये का? किंवा काय सांगायची गरज आहे? माया पाहिजे ना आम्हाला, माया पाहिजे ना. भाच्यानी कधीतरी आग्रह केला, आत्या एवढ्या दिवसातून आले, अगं 2 दिवस राहा. नको ना लेका, माझी नातवंडा माझ्या वाचून राहतच नाही ना, लई त्रास देतात, ती कोणाकडेच राहत नाही. बरं का? भाच्याने आग्रह केला, मावशी अगं मागच्या वर्षी आली होती तू, त्याच्यानंतर डायरेक्ट आता आले, वर्षभरातून आले, 4 दिवस तर राहा. नाही ना, माझी सून घरामध्ये माझ्या वाचून राहतच नाही. माझा मुलगा कामावरून आला ना का पहिला विचारतो आई कुठे? मी जर दिसले नाही ना त्याचा जीव कासावीस होतो आज पण. खरं आहे, एवढी जीव लावणारे आपल्यावर सगळे आहेत बरं का, त्यांच्यासाठी आपण सगळं काही केलंच पाहिजे. पण एकदा वरून ऑर्डर आली ना, त्याला सांगून चालणार नाही. चालेल ना? तो माझ्या वाचून राहत नाही, पोरगा माझ्या वाचून राहत नाही, का सुनेला माझ्या वाचून करमत नाही. पोरींचा रोज फोन असतो, रोज बोलावं लागतं. एक दिवस जर बोलले नाही तर माझी पोरगी रागावती. त्याला सांगून जमल वरून ऑर्डर आल्यावर? मग त्या वेळेला सगळं सोडावं लागणार आहे ना, सगळं सोडावं लागणार आहे. क्या लेके आयो रे जग में, क्या लेके जाएगा, 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुमको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. पाव फूलों पे रखने से पहले तुमको कांटों से चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जावंच लागेल दादा.
फक्त हे स्मरणात ठेवून आम्ही कार्य करायचं आहे. नातवंडावर प्रेम करावं, सुनेवर प्रेम करावं, मुलांवर प्रेम करावं, आई वडिलांवर प्रेम करावं, नातेवाईकांकडे जावं यावं, संबंध ठेवले पाहिजेत ना. प्रत्येकाची मन राखली पाहिजेत, प्रत्येकाच्या मनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केलाच पाहिजे. पण ज्यांच्यासाठी हे आम्ही सगळं काही करतोय ना, एक दिवस आम्हाला त्यांना सगळ्यांना सोडून जावं लागणार आहे. हे स्मरणात ठेवून आम्ही प्रेम करावं, हे स्मरणात ठेवून आम्ही कार्य करावं. एक दिवस आम्हाला यांना सगळ्यांना सोडून जावं लागणार आहे. कितीही कोणी कितीही जरी जीवाभावाचा असला ना, कितीही, तरी शेवटच्या वेळेला कोणीही कोणासाठी नाही. नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे म्हणून. बंधू कुणाची बहीण कुणाची कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी सर्वच राहील तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार. दो दिसाची तुझी जवानी नाही पुढे टिकणार रे, वृद्धपण येता जवळी वैद्य काय करणार, प्राण्या मायेचा बाजार. आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या वेळेला शेवटचे सांगाती कोणी नाही आहेत, कोणी नाही आहेत, कोणी नाही आहेत. अशा अपेक्षा जोपर्यंत पूर्ण होतात तोपर्यंत सगळे आमच्यावर हक्क गाजवतात. होय, मुलगा अभिमानाने बोलतोय माझे वडील आहेत, माझा बाप आहे. बरं का? ती आई बोलते सुनेला जास्त आवाज करू नको, माझा पोर आहे, माझा ऐकेल. ती सून बोलते गप्पा, माझे मिस्टर आहेत, माझा पती आहे, माझा ऐकेल. तिकडे ते वडील बोलतायत माझा मुलगा आहे, मुलं बोलतायत आमचे बाबा आहेत, आमचे पप्पा आहेत, बहीण बोलते माझा भाऊ आहे, भाऊ बोलतो माझा भाऊ आहे. हे माझे माझे म्हणतायत कुठपर्यंत? बरं हे म्हणतायत ठीक आहे. आई बोलते माझा मुलगा, वडील बोलतात माझा मुलगा, पत्नी बोलते माझे पती आहेत, माझा नवरा आहे, मुलं म्हणतायत माझा बाप आहे, भाऊ बोलतोय माझा भाऊ, बहीण बोलते माझा भाऊ आहे, मावशी बोलते माझा भाचा आहे, काकी बोलते माझा पुतण्या आहे, काका बोलतो माझा पुतण्या आहे, तिकडे आत्या बोलते माझा भाचा आहे. हे सगळे माझे माझे म्हणतायच म्हणतायत, पण ऐका ना, ज्या वेळेला अंतरात्मा निघून जातो ना त्यावेळेला स्मशानातला अग्नी सुद्धा बोलतोय हा देह माझा आहे. स्मशानातला अग्नी सुद्धा बोलतोय हा देह माझा आहे. म्हणून तर संत म्हणतायत देह हे सत्य आहे ना. कोणी किती जरी बोलत असेल हा देह माझा आहे, मुलगा बोलतोय, मुलगी बोलते, बाई बोलते, आई वडील बोलते, काकी मावशी काकू सगळे म्हणतायत हा देह कोणाचा आहे, माझा आहे. आम्ही सुद्धा बोलतोय हा देह माझा आहे.
पण संतांनी सत्य सांगितलेलं आहे, देह हे काळाचे आणि धन कुबेराचे, धन कुबेराचे. म्हणून एवढं स्मरणात ठेवलं पाहिजे की जोपर्यंत हे सगळे कर्मयोगाने आम्हाला मिळालेले आहेत ना, तोपर्यंत आमची म्हणून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, त्यांची मनं राखली पाहिजे. पण अंतरात्मा निघून गेला ना दादा, की मग कोणी कोणाचं नसतंय, कोणी कोणाचं नसतंय. कोण कुणाचा पिता जगी या माता ही कमणाची, कन्या पुत्रा नसती आपले भार्या तर परक्या कडची, बंधू भगिनी सगळे सोयरे आप्त इष्ट संपत्तीची, कोणी नसे या जगी आपले धरी कास तू धर्माची, कोणी नसे या जगी आपले धरी कास तू धर्माची. प्रत्येक आई वडील जे धावपळ करतायत, जी मेहनत घेतायत, घाम गाळतायत, हाडाची काळा आणि रक्ताचं पाणी जे करतायत ना, त्याला कारण फक्त आपल्या मुलांनी सुखाने जगावं, माझ्या मुलांनी आनंदाने राहावं, माझ्या मुलांनी आनंदाने राहावं. बरं का? मोजकी शेती असेल, कमी असेल तर तो बाप वाढवण्याचा प्रयत्न करतोय, अजून त्याच्यात जोडण्याचा प्रयत्न करतोय. कोणासाठी? मुलांसाठीच ना बाबा, नाही का? असं साधं जर असेल ना तर त्याला असं वाटतंय माझ्या मुलाला त्रास नको, पाया बांधून भिंती रचून व्यवस्थित त्याला करून दिलं पाहिजे. कर्ज वगैरे करून तो बाप बिचारा त्या घराची उभारणी करत असतो, घर बांधत असतो. कोणासाठी? मुलांसाठीच ना. जो थकलेला आहे, आज पाय लटलट कापतायत, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं त्राण राहिलेलं नाही, तरी सुद्धा तो धावपळ करतोय, चार पैसे कुठून मिळतात का, येतात का याचा विचार करतोय. अधिक करून जी संपत्ती आहे, जी प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये अजून समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतोय, अजून संपत्ती जोडण्याचा प्रयत्न करतोय. मला सांगा ना, कोणासाठी? त्याला तर माहिती आहे माझं देह थकलेलं आहे, माझं शरीर थकलेलं आहे, तरी सुद्धा त्याला असं वाटतंय ना, हाय त्यात अजून जोडलं पाहिजे आपण. कोणासाठी? मुलांसाठीच ना, मुलांसाठीच ना. जे आपण मुलांसाठी कमवतोय ना, ऐका, ते सगळं मुलांना हवं हवंसं वाटतंय. जे आपण मुलांसाठी कमवतोय ना, निर्माण करतोय ना, जोडतोय ना, त्या सगळ्याला आपले मुलं वाटेकरी आहेत. असे कितीक बाप निघून गेले, सात बारावर आपोआप आली ना पोर. म्हणून तर एखादा बोलतोय वडिलांना, बाबा आत्या आहे तर त्या करून टाका ना, उद्या सकाळ आत्याचं जर कमी जास्त काही झालं ना, आत्याची पोरा जर लागली तिथं आम्हाला भारी पडेल ना. तुमचा काय ना आमचा काय, सगळ्यांचा सारखाच एक सांगाची रीत.
आपोआप लागले जातात ना तुमच्या. अरे उद्या जर तुम्ही गेलात तर तुमचं घर आपोआप तुमच्या मुलांच्या नावावर जाणार आहे, घरपट्टी. उद्या जर तुम्ही गेलात तर तो सातबारा आपोआप त्या मुलांच्या नावावर जाणार आहे, सगळे वारस लागतायत. ऐका, आम्ही निर्माण केलेल्या प्रॉपर्टीला हे सगळे वारस आहेत. ती प्रॉपर्टी, ती संपत्ती सगळ्यांना हवी हवीशी आहे. ज्यांनी निर्माण केलंय ते त्यांचं काय काय बघायचंय तुम्हाला? मी स्वतः घेतलेला अनुभव सांगतोय तुम्हाला, मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलेलं दृश्य सांगतोय. माझ्यापेक्षा असे दृश्य पाहणारी वरिष्ठ माणसं या ठिकाणी अनेक बसलेली आहेत, पण मी एकच उदाहरण सांगतोय माझ्या डोळ्याने बघितलेलं. दोनच मुलं त्या आई वडिलांना, आणि दोन मुलांसाठी भरपूर काही कमवून ठेवलं त्यांनी. शून्यातून विश्व निर्माण कसं करतात, आदर्शयुक्त उदाहरण त्यांचं. बाबा काही जवळ नव्हतं, पण घाम गाळला, कष्ट केले, मेहनत केली. आईने सुद्धा राब राब राबली ती बिचारी, बापाने सुद्धा हाडाची काड केली, रक्ताचं पाणी केलं, आणि त्या दोन मुलांसाठी जे नाही ते उभं करून ठेवलं. मोठं घर बांधलं. छोट्याशा झोपडीत राहत होते हो, पडक्या घरात राहत होते हो. त्याला नावच होता बेडा. बेडा, बेड्यात राहायचे. आज त्या बेड्याचं रूपांतर चांगल्या माडीमध्ये केलं. मुलांना त्रास नको म्हणून एक मोठा हॉल ठेवला, दोन्ही बाजूला दोन रूम काढले, एकीकडे बारका राहील, एकीकडे मोठा राहील. ऐका, कुठल्याच बापाला असं वाटत नाही, कुठल्याच आईला असं वाटत नाही की माझ्या मुलांनी वेगळं राहावं, पण त्यांचा तेवढाही विश्वास नसतो. म्हणून तर दोन दोन रूम आम्ही काढून ठेवतो ना, किंवा खालती वरती करून ठेवतो. वरती मोठा राहील, खाली बारका राहील, ज्या काही असेल ते आपला सगळ्यांचं सारखंच आहे हो, इथं काही वेगळं असं काही नाहीये. पण ज्या वेळेला त्या मुलांची लग्न झाली दोन्ही, आणि काही कालांतराने जेव्हा वेगळं निघायची वेळ आली, बरं का, आणि वेगळे निघायची वेळ आल्यानंतर मग पंच गोळा करतात, बरोबर ना बाबा? पूर्वी असे गावातले काही ठराविक माणसं असायची, त्यांना बोलवलं जायचं आणि मग त्यांना बोलावलं की मग ते त्यांची वाटणी करून देणार, आणि त्यांच्या समक्ष झालेलं ते मग साक्षीदार पण असतात ते, नाही का? कधीतरी काही झालं त्यांचं भांडण बिंडण का, मग ते पंच बाबा हे हे पंच होते, मग त्यांना बोलवायचे. मग सांगा पाठीची खालची बाजू कोणाला होती, वरची बाजू कोणाला होती, नाही का? इथपर्यंत आता सगळं काय असतंय ते. आणि झालं, पंच बोलावले, आई वडील बाजूला बसलेले आहेत आणि दोन्ही मुलांची वाटणी सुरू झाली.
खरं तर त्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण कुठल्याच आई वडिलांना असं वाटत नाही की माझ्या मुलाने वेगळं राहावं. पण ज्या युगात आपण राहतो त्याला म्हणतात कलियुग, आणि कलियुगाची राहटीत तशी आहे. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांचे नाईलाज आहे, प्रत्येक आई वडिलांचा नाईलाज आहे. वाटणीला सुरुवात झाली, भांडी काढली सगळी घरातली, पाटा वरवंटा काढला, उखळ मुसळ काढलं, जे काही होतं घरामध्ये ते सगळं हॉलमध्ये काढलं, मोठा हॉल.
घरात राजा घेतो.
रामकृष्ण. हो. तर काढलं सगळं त्यांनी ते जे जे काही आई वडिलांनी साठवलेलं होतं, जे काही आई वडिलांनी गोळा केलेलं होतं ते सगळं हॉलमध्ये काढलं आणि भांड्यांची वाटणी चालू झाली, घरातल्या वस्तूंची वाटणी चालू झाली. बैलगाडी एकाला, बैल एकाला, शेतीची वाटणी चालू झाली. एक पाटी होती, वरची बाजू कोणाला, खालची बाजू कोणाला, तेही झालं. तिथे जाऊन त्यांना ती मोजून द्यायची, तेही झालं सगळं. ऐका ना, या सगळ्याची वाटणी चालू असताना दोघेही माझं माझं म्हणत होते. बारकाई म्हणतो हे मला पाहिजे, मोठाई म्हणतो हे मला पाहिजे, बैलगाडी मला पाहिजे, बैल त्याला राहू दे. तो बोलतो नाही नाही, बैलगाडी मला पाहिजे, बैल त्याला राहू दे, जे काय असेल ते. आता इकडे माझं कदाचित उलट सुलट होत असेल. घरामध्ये पाटा वरवंटा एकाला दिला, उखळ मुसळ एकाला दिलं. आता इकडे उसल नाही तिकडे मुखळ, इकडे उखळ ना तिकडे मुसळ करून जाणार नाही, बरं का? दोघांच्या गरजा भागाव्यात म्हणून त्यांनी त्या पद्धतीने केलं. पण त्याच्यावरूनही सुनांची भांडण, नाही मला उखळ मुसळ पाहिजे, पाटा वरवंटा त्यांना जाऊ दे. हे दोन्ही आई वडील दोन्ही उभयता डोळ्यामध्ये पाहतायत, सुना भांड्यांवरून भांडतायत. तिकडे एक दूर गेली, इकडे एक दूर गेली, मोठी तिकडं छोटी इकडे आल्याबरोबर तो बोलतो मी मोठा आहे ना, ती मोठी बोलते मी मोठी आहे ना, मोठी दूर मला पाहिजे, छोटी त्यांना द्या. बरं का? हे आई वडील पाहतायत, फक्त पाहतायत, कारण त्यांचा पाहण्याचीच भूमिका फक्त असते. गोळा कोणी केलंय, साठवलंय कोणी, मिळवलंय कोणी, त्यांच्या डोळ्यासमोर त्याची सगळ्याची वाटणी होते. ऐका, काही वाटत नाही, ठीक आहे, आमच्या पोरांसाठी केलंय ना, पोरांना देतात ना, आमचा काय विषय आहे तिथे, आमचा विषय काय आहे तिथे? जागा जमीन भांडी कुंडी घराची सुद्धा वाटणी केली त्यांनी. दोन रूम आहेत ना, एक याला एक त्याला, मध्ये भिंत टाकायची हॉलमध्ये.
इकडे एक दरवाजा पाडायचा, तिकडे एक दरवाजा पाडायचा, झालं सगळं झालं, ठीक आहे चल. बाप बोलतो माझी तर इच्छा होती की हॉलमध्ये कधी भिंतच पडू नये, पण माझ्या पोरांच्या सुखासाठी जर असेल ना हरकत नाही. माझी पोरं जर समाधानी राहत असतील, सुखी जर राहत असतील ना, त्याच्यात जर त्यांना समाधान असेल हरकत नाही. घराची वाटणी झाली, भांड्या कुंड्यांची वाटणी झाली, सगळ्या वस्तूंची वाटणी झाली, शेतीची वाटणी झाली. आणि तेवढ्यात पंचांच्या तोंडातून शब्द निघाला, आई वडील कोणाकडे राहते? जसा शब्द त्या पंचांच्या तोंडातून निघाला ना, तसं त्या दोन्ही आई वडिलांचे कान आसुसले, आतुर झाले. आतापर्यंत भांड्यांसाठी माझं माझं म्हणत होते ना, शेतीसाठी माझं माझं म्हणत होते ना, बैलगाडीसाठी आणि बैलांसाठी जे माझं माझं म्हणत होते ना, त्या मुलांची आता आमच्यावरून भांडण होईल रे. मोठा बोलेल माझ्याकडे पाहिजेत आई वडील, बारका बोलेल माझ्याकडे पाहिजेत आई वडील. ही अपेक्षा आई वडिलांची होती. पण ज्या वेळेला त्यांच्या दोघांच्या मुखातून ते शब्द ऐकले ना, गेली 40 वर्षे ज्यांनी एकत्र संसार केला, एकमेकाशिवाय राहिले सुद्धा नाही, एकमेका वाचून कुठे राहिले नाही, करमलं नाही त्यांना. दादा, त्यांनी कमवलेल्या, त्यांनी गोळा केलेल्या संपत्तीची वाटणी त्यांच्या डोळ्यासमोर होत असतानाही काही वाटलं नाही रे त्यांना. पण ज्या वेळेला ह्या सगळं ज्यांनी गोळा केलं ना, त्यांची वाटणी करायची वेळ आली, त्यावेळेला त्यांच्या अश्रूचा, डोळ्यांच्या अश्रूचा बांध मात्र फुटला. रडायला लागले ते, डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत त्यांचे. ही अपेक्षा नव्हती मुलांकडून त्यांना, कारण त्यांना वाटलं होतं आपण कमवलेली मिळवलेली संपत्ती, त्या वस्तू, ती भांडी कुंडी, ते घर आणि ती शेती घेताना जसं मुलं माझं माझं म्हणत होती ना, तसं आमच्यासाठी पण माझं माझं म्हणती रे. पण तिथे दृश्य मात्र वेगळं पाहायला मिळालं बाबा, त्यांना वेगळं पाहायला मिळालं. आणि म्हणून दादा, आयुष्यभर जे आपण कमवतोय ना, ते आपल्याला सगळ्यांना हवं असतंय. आपल्या जेवढे आपल्या आजूबाजूला असतात त्यांना सगळ्यांना हवं असतंय. पण जे गोळा करतात ना, जे कमवतात ना, ते नको असतात ना, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. यालाच माया म्हणतात ना. माया कशाला म्हणतात? यालाच माया म्हणतात ना.
या 7व्या अध्यायातील 14व्या श्लोकामध्ये भगवान आम्हाला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेता तरंति ते. भगवंतापासून निर्माण झालेली जी गुणमाया आहे ती गुणमाया तरुण जाण्यास दुस्तर आहे, जी दुस्तर आहे, कठीण आहे, ती अतिशय सोपी आहे. हे सगळं गोळा करत असताना, हे सगळं साम्राज्य निर्माण करत असताना, ज्याच्या बळावर आम्ही ते साम्राज्य निर्माण करतोय ना, त्या देवाला विसरू नका. शेवटच्या श्वासापर्यंत सुख मिळेल, शेवटच्या श्वासापर्यंत आनंद घेता येईल. फक्त देवाला विसरू नका. मूळ पुरुषापासे, मूळ पुरुषाकडे, मूळ ब्रह्माकडे सृष्टी रचण्याचा जो संकल्प झाला, त्याच्यापासून जी मूळ माया निर्माण झाली ती मूळ माया सत्य आहे, शाश्वत आहे, ती अविनाश आहे. पण तिच्यापासून जी गुणमाया निर्माण झालेली ती गुणमाया, आणि त्या गुणमायेमध्ये आपण अडकतोय. खर तर तरायचं असेल, मायातीत जर व्हायचं असेल तर त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? अखंड त्या भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. मामेव ये प्रपद्यन्ते, मला जे शरण येतात ना, माया मेता तरंती ते, ते माया तरतात, माया तरुण जातात. आणि म्हणून आम्ही अखंड त्या भगवंताचं स्मरण केलं पाहिजे, त्या भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. बरं का? आमचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे ना, मायेमध्ये का अडकतोय आम्ही? ते साम्राज्य निर्माण करत असताना आम्ही एकमेकाकडे पाहत असताना एक आमच्या अंतःकरणामध्ये विचार निर्माण होतो. बरं का? आमच्या जीवनाची वाटचाल करत असताना जर एखाद्याची प्रगती होत असताना जर आम्ही पाहत असू, ज्या क्षेत्रामध्ये असेल त्या क्षेत्रात आमचं पडलं शेतातलं, ते पुन्हा उगवलं, काही ना त्याचं दुःख नाही, शेजाऱ्यांचा शेत आमच्या शेताला लागून असताना त्यांचा उभा कसा, समजतंय ना? आमचं काय नुकसान झालं त्याचं दुःख नाही, समोर त्याची प्रगती कशी होते. जे क्षेत्र निवडलं असेल, ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत असाल ना, त्या क्षेत्रामध्ये एखादा जर पुढे जाताना आपल्याला जर पाहायला मिळाला तर आम्ही त्याला सहकार्य करण्याऐवजी तंगड्या खेचायचा प्रयत्न करतो, त्याला विरोध करायचा प्रयत्न करतो, त्याचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतो, त्याची समाजामध्ये नालिष्टी करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोक त्याच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील, वेगळ्या दृष्टीने पाहतील, याचा विचार आम्ही करत असतो. दुर्दैव काय वाटतंय माहितीये का बाबा? एकदा अंतरात्मा निघून गेला की ही काय राहते, आपण माती बोलतो ना तिला, नाही का? मातीचे कशाला हाल करतात? बॉडी बॉडी आली का नाही का? जी माणसं येणार आहेत त्यांची नावं घेतली जातात. करव्याची आली का बरं माणसं?
आसनोलीचा मामास आला का तो तुकाराम मामास? यांचा नाही ना कोणी लागले असेल नेम तर लागू द्या, काही हरकत नाही आपल्याला काय नाही. दाभाडची त्यांची एक मुलगी आहे तिकडं, ती आली का बरं? संगीता. ही जी येणार आहेत ना त्यांची नावं घेतली जातात, पण ज्याच्यासाठी येणार आहे तो हॉस्पिटलमध्ये आहे. मग त्याच्याबद्दल बोलताना लोक बोलतात बॉडी आली का? कालपर्यंत त्याचं नाव होतं तुकाराम, पण आता कोणी बोलत नाही तुकाराम आला का बरं, बॉडी आली का? आणि बॉडी आल्यानंतर जर जरा अजून थोडा वेळ झाला तर मग लोक म्हणतात कशाला मातीची आबल करता, माती आहे, बॉडी आहे, नाही का बाबा? पण मेलेल्या माणसाला खांदा द्यायला आम्ही पुण्य समजतो.